हेल्मेटसक्ती तात्पुरती स्थगित, शिवसेनेच्या आक्रमक पावित्र्याचा परिणाम, सेनेचा जय महाराष्ट्र लोकांच्या फायद्याचा. कोल्हापुरातील हेल्मेट सक्तीला आता पूर्णविराम मिळाला आहे. शिवसेनेच्या विरोधापुढे हेल्मेट सक्ती आता नरम झाली आहे. पंधरा जुलैपासून कोल्हापूर शहरात हेल्मेट सक्ती केली जाणार होती, पण शिवसेना भलतीच आक्रमक झाली आणि थेट अस्त्र उपसलं ते आरोपांच्या फैरीच, आणि यात सक्ती करणारे काही प्रमाणात अडचणीत आले आणि त्याचमुळे हेल्मेट सक्तीचा मार्ग खुला होणार नाही. कोल्हापुरात चोऱ्या, हल्ले, मारामाऱ्या यासह मटका, दारू, गुटखा, वडाप या अवैध धंद्याकडे पोलीस डोळेझाक करून दुर्लक्ष करतात व हेल्मेट सक्तीच्या मागे लागल्याचं म्हणत शिवसेनेनं रॅलीनं विरोध दर्शवला आहे. याबाबत कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्यासोबत सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत शहरातील हेल्मेट सक्ती तूर्तास स्थगित करण्यात आली आहे असे समजते, पण भावी काळात दुचाकी चालकांचं हेल्मेट वापरण्याबाबत जास्तीत जास्त प्रबोधन करून हळूहळू सक्ती करण्याचं या बैठकीत ठरलं आहे असंही समजतं. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून संदीप इंगळे.